पाटोदाचे सरपंचपदी मोनाली घोरपडे. येवला तालुक्यातील पाटोदा ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंचपदी मोनाली कृष्णा घोरपडे यांची बिनविरुद्ध निवड झाली आहे. निवडणूक अधिकारी चेतन चंदावर यांनी ही निवड जाहीर केली. सरपंच सविता बोराडे यांच्यावरील अविश्वास ठराव मंजूर झाल्याने त्यांच्या रिक्त जागेवर घोरपडे यांची निवड करण्यात आली. घोरपडे यांच्या नावाची सूचना प्रताप पाचपुते यांनी आणली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य राहुल वरे, प्रताप पाचपुते, आनंदवरे, रईस देशमुख, अझर पठाण, गणेश बैरागी, संतोष दवंडे, खंडू पवार, मंगला बोरनारे, कौसाबाई जाधव, सुभद्रा मेंगाने, जयश्री बोराडे, वैशाली सोनवणे, अलका वाघ, सुनीता आहेर आदी उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडळ अधिकारी चेतन चंदावर, तलाठी संतोष आठवले, ग्रामविकास अधिकारी बी आर गावडे आदींनी कामकाज पाहिले. ज्यावेळी रतन बोरणारे, अशोकराव मिंगाने, माजी सभापती पुंडलिकराव पाचपुते, माजी सरपंच रमेश बोलणारे, ॲडव्होकेट चांगदेवराव पिंपरकर, अशोक बोराडे, साहेबराव बोराडे, सखाराम आहेर, मारुती पाटील घोरपडे, अण्णा दवंडे, विलास पवार, रियाज मुलांनी, दत्तात्रय वरे नाईकवाडी, आयुब पठाण, तळेगाव रुईचे सुखदेव केदारे, रवींद्र केदारे, प्रवीण केदारे, रामभाऊ केदारे आदी उपस्थित होते. आर के एस न्यूजसाठी ब्युरो रिपोर्टर सुखदेव केदारे, चादव.
नमस्कार. आज मी येवला तालुक्यातून पाटोदे गावामध्ये आज नवीन सरपंच झालेले पाटोद्याचे तरुण पिढी ताई, आज तुम्ही तुमच्यावर एक गावानं बोजा टाकलाय तुमच्यावर का खुर्शीचा, ही जबाबदारी तुमच्यावर आहे, पण हे तुम्ही कसं काय पार करणार? बोला, आपलं पहिले नाव सांगा.
मी मोनाली कृष्णा घोरपडे, नवीन सरपंचपदी निवड झाली माझी आज. म उद्यापासून माझी नेमणूक चालू होईल, म्हणजे आजच झाली आहे, पण उद्यापासून कामकाज मी बघल. गावचा विकास कशा पद्धतीने होईल याकडे जास्तीत जास्त लक्ष देईल. जनतेने मला यातून सरपंचपदी निवडून दिलेलं आहे. त्या त्यानंतर मी जनतेची पूर्ण आशा अपेक्षा पूर्ण करेल हीच इच्छा आहे.
आणि ताई, हे बा, एक सरपंच तुम्ही नवीन असल्याच्या कारणाने जसं जनतेने तुमच्या विश्वास टाकला तसे जनतेचे निर्भयपणाने काम करा. का तुमचं आता तुमचा होतकरपणा आहे, त्याच्यामुळे तुम्ही जनते जसं तुमच्यावर विश्वास टाकला तसे तुम्ही जनतेचे काम करा. करणार?
हो, करेल.
ओके.